नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक योजनेमध्ये 2, 4, 5% हा घोटाळा होतच असतो आणि तो झालेला आहे असं खुद्द महाराष्ट्राचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कबुली दिली. काल माध्यमांशी बोलताना ज्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी उफाळून आल्या आणि त्यांच्या मनामधील जे काही सत्य होतं ते बाहेर पडलं. आता हे सत्य बाहेर पडण्यासाठी कारणीभूत होतं लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये आलेला लेख. आता हा लेख काय आलेला होता की जो काही पीक विमामध्ये भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आता शासन पाऊल उचलणार आहे आणि त्या संदर्भात आता योजनांचं जे काही आतापर्यंत चाललेल्या योजना आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी पुनर्बांधणी करून त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील, म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद होईल. ज्या पद्धतीने सुरेश धसांनी हा जो काही घोटाळा होता जो विधिमंडळाचं अधिवेशन होतं त्याच्यामध्ये मांडला होता, त्यानंतर पीक विमाचा जो काही प्रश्न आहे तो सगळ्या स्तरांवर पोहोचला. त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी होत्या त्याच्यामध्ये झालेला जो काही भ्रष्टाचार होता तो सगळा बाहेर काढण्यात आला आणि फायनली कृषी मंत्र्यांच्या तोंडातून पत्रकारांनी वधून घेतलं की यामध्ये 4% 5% हा घोटाळा झालेला आहे. आता हा घोटाळा थांबवण्यासाठी सरकार काय करणार आहे तर याच्यामध्ये जो काही 1 रुपया पीक विमा आहे ती योजना पुनर्बांधणी करून त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल करणार आहे. आता ते बदल काय करणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचं बटन ऑन करा आणि जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. बघा, या योजनेमध्ये बदल असा होऊ शकणार आहे की आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जातात. त्याला काही कारणं दिले, जसं की 72 तासाच्या आत सरकारला कळवणं गरजेचं आहे, अतिवृष्टीचं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण त्यांनी डिफाईन केलं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आता बदल करण्यात येऊन आता ज्या स्तरांवर घोटाळा होत आहे, जसं की ई पीक पाहणी करताना घोटाळा होत आहे, फॉर्म भरताना घोटाळा होत आहे, याला काहीतरी आपल्याला ऑप्शन शोधावं लागणार आहे असं शासनाचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच मार्चपासून ॲग्रीटेक योजनेच्या अंतर्गत ज्या काही सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा एकत्र गठ्ठा करून ॲग्रीटेक योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मोबदला देण्याचं शासनाचा मानस आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्या, पण ज्या पद्धतीने स्वतः शासनामध्ये स्वतः एक मंत्री, कृषी मंत्री स्वतः कबूल करतोय की प्रत्येक योजनेमध्ये 3 ते 4% हा घोटाळा झालेलाच आहे. मग याला असं आपण म्हणू शकतो का डायरेक्टली की धनंजय मुंडे हे आधी कृषी मंत्री होते आणि मग त्यांनी या 3-4% घोटाळा केलेला आहे. तो पण प्रत्येक योजनेमध्ये जर प्रत्येक योजनेमध्ये 3-4% घोटाळा झाला तर विचार करा, अफाट होणे अब्जोने जो काही रुपया आहे तो यांच्या खिशामध्ये गेलेला आपल्याला दिसत आहे आणि तीच कबुली माणिकराव कोकाटे यांनी इथे आपल्याला दिलेली दिसते. आता जो काही पीक विमा आहे, पीक विमा रखडलेला पीक विमा, सोयाबीन कापसाचं अनुदान राहिले, अतिवृष्टी अनुदान राहिले, याच्या संदर्भात देखील लवकरात लवकर निर्णय होऊन तुमच्यापर्यंत आपण त्या बातम्या नक्कीच पोहोचवणार आहे.